आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता रॉयल गार्डन शेजारी मैदान, कर्जत, रायगड येथे आयोजित करण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे यांनी दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहून दहीहंडी उत्सवानिमित्त आलेल्या गोविंदांशी संवाद साधला. दहीहंडी उत्सव हा एकात्मतेचे प्रतीक आहे. हा उत्सव संपूर्ण देशभर साजरा केला जातो. कर्जतकरांनी या दहीहंडी महोत्सवाला जी साथ दिली त्याबद्दल समस्त कर्जतकरांचे देखील अभिनंदन व आभार. तसेच अजय पाल व विजय पाल यांच्यासह गुंडगेमधील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याबद्दल त्यांचे देखील पक्षात स्वागत केले. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी व गोविंदा पथकांचे उपस्थित कर्जतकरांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी आदित्य साळुंखे डोंबिवली प्रसिद्ध गायक, कश्मीरा कुलकर्णी सिने अभिनेत्री, भाग्यश्री मोटे सिने तारका यांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने 31 मंडळांनी आपली सलामी पूर्ण केली. या दहीहंडी उत्सवातील खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक व मानाची दहीहंडी फ्रेंड्स गोविंदा पथक कळंबोली यांनी फोडली. कर्जत तालुका मर्यादित मानाची दहीहंडी सलग तिसऱ्या वर्षी फोडण्याचा मान विठ्ठल रखुमाई आनंदवाडी नेरळ या गोविंदा पथकाने पटकावला. तसंच कर्जत शहर मर्यादित मानाची दहीहंडी जय अंबे भवानी ज्युनियर भिसेगाव या गोविंदा पथकाला मिळाला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.